नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जुन्या पेन्शन योजनेत मोठा बदल, मूळ पगाराच्या 50% पेन्शन, तर महिला कर्मचाऱ्यांसाठी विशेष फायदे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने अलीकडे जुन्या पेन्शन योजनेत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. आता या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांचा थेट फायदा होणार आहे. आता जे कर्मचारी सलग 30 वर्षाची सेवा पूर्ण करतील त्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ पगाराच्या 50% पेन्शन मिळणार आहे. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जात आहे. यापूर्वी पेन्शनची गणना करण्याची पद्धत अत्यंत गुंतागुंतीची होती. ग्रेड पे, मूळ पगार, सेवा कालावधी आणि इतर अनेक घटकांचा विचार करून पेन्शनचे प्रमाण ठरवावे लागत असे. यामुळे अनेकदा कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शनचे अचूक प्रमाण समजून घेणे कठीण जात होते. मात्र आता नवीन नियमानुसार पेन्शनची गणना अत्यंत सोपी झालेली आहे. 30 वर्षाची सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्याला त्यांच्या शेवटच्या मूळ पगाराचे अगदी 50% पेन्शन मिळणार आहे. यामुळे आता कुठलाही गोंधळ राहणार नसून कर्मचारी आधीच त्यांच्या पेन्शनचा अंदाज बांधू शकणार आहेत. हा नवीन नियम सर्व स्थायी कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे, जे जुन्या पेन्शन योजनेत समाविष्ट आहेत. यामध्ये विविध मंत्रालयामध्ये काम करणारे कर्मचारी, रेल्वे आणि टपाल विभागातील कर्मचारी, संरक्षण सेवेतील कर्मचारी तर इतर सरकारी विभागातील कर्मचारीसुद्धा यामध्ये समावेश असणार आहे. नवीन पेन्शन योजनेअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना या नियमांचा थेट फायदा होणार नाही, परंतु जर कोणी कर्मचारी NPSमधून OPSमध्ये बदली घेतो तर तो या योजनेचा फायदा घेऊ शकतो. या योजनेत महिला कर्मचाऱ्यांसाठी देखील समान फायदे असणार आहेत. कुटुंबातील मुख्य उत्पादक दाता म्हणून काम करणाऱ्या महिलांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता मिळणार आहे. सरकारचा हा निर्णय खरोखरच कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाचा मानला जात आहे.